हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला समोर दिसतच असेल की बिया फोडल्या जातात, गर काढले जातात. तर मी आधी पण एक व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही बघितला असाल, 1-2 दिवसातच टाकलेला. सो त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवले की ती पण एक पद्धत आहे गर काढायची आणि ही बघा, ही पण एक पद्धत आहे. सो आपल्याला ऑर्डर आलेली आहे 1 किलोची काजूंच्या बियांची. आहे बघा, इकडे काजू आहेत सगळ्या. आणि आता इथे तर इथे आता गर काढायची जी सुरुवात झाली आहे बघा, एक वेगळीच पद्धत आहे ही पण. आपल्याकडे मशीनसुद्धा आहे, पण मशीनपेक्षा पण आपण हाताने काढतो आहे. हे बघा, हात आणि हाताला आपण जे तेल लावलेलं ते एरंडेल तेल लावलं आहे बघा. हे एरंडेल तेल आहे आतमध्ये ह्याच्यामध्ये. आणि हाताला चीक लागू नये किंवा तुम्हाला माहिती असेल चीक लागल्यावर हाताला सालं येतात, तर ती सालं येऊ नये यासाठी. तर हे बघा, हाताला दोन्ही पण हाताला आपण ते एरंडेल तेल लावलेलं आहे. आणि इथे आता काजूंचे जे मधला डोळा असतो, हा बघा, ह्या 7 नंबर सगळ्या काजू आहेत, खूप मोठ्या आहेत, सो जोर पण तेवढाच लावावा लागतो. तर ह्यांचा जो डोळा आहे तो डोळा काढला जातो आहे, बघू शकता इथे तुम्ही. आणि आपल्याला ऑर्डर आली आहे. तर बघा, मेन म्हणजे ह्याचा डोळा आहे, कारण की डोळा जर काढल्याशिवाय गर कसा आतमधून सैल नाही होत, त्याच्यामुळे याचा डोळा काढावा लागतो. तर 1 किलो ऑर्डर आली, 1 किलो गर काजू, अक्का काजूगराची आपल्याला ऑर्डर आलेली आहे. तर हे बघा, आपण करतो आहे. खाली फळी घेतलेली आहे आणि हे 1-2 हत्यार आहेत, त्याच्या साहाय्याने आपण हे गर काढतो. ही पण एक वेगळीच पद्धत आहे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर ओला गर आपल्याला काढायचा असेल ना अक्का, तर आपल्याला ज्या काजू असतात ते एक दिवस किंवा 1-2 दिवस चांगला ठेवावे लागतात अशाच काढून, कारण की जो चीक असतो तो चांगला मुरावा आतमध्ये, कारण की गर काढताना जास्ती चीक येऊ नये यासाठी. तर आदल्या दिवशी किंवा एक दिवस आधी ह्या काढून तशाच ठेवाव्या लागतात, जेणेकरून आतला जो चीक आहे तो जास्ती बाहेर येऊ नये किंवा आतल्या आत मुरतो तो काजूंमध्ये. ह्या ज्या साली आहेत ना त्या सालींमध्ये मुरतो. तर आता तुम्ही बघू शकता इथे एवढा चीक तुम्हाला दिसत नाही, चीक फार कमी आहे. तर त्याचं हेच कारण आहे, ह्या काजू काल आपण आणून ठेवलेला, काल अख्खा दिवस ते अशाच खाली अंथरून ठेवलेला होता आणि त्याच्यामुळे जो चीक आहे तो त्या सालींमध्ये तसाच मुरून राहिला आहे आणि आता एवढा चीक बाहेर निघत नाही बघा, खूप कमी निघतोय चीक. तर असंच असतं, गर काढायचं असेल ना तर आधी आपल्याला 1-2 दिवस किंवा एक दिवस तरी आधी आपल्याला हे काढून ठेवावे लागतात. सो गहू बघू शकता, जेवढी मोठी साईज आहे ना काजूची तेवढाच मोठा गर आहे. आणि ह्या सगळ्या वेंगुर्ला काजू आहेत. आणि मी परवा जो व्हिडिओ टाकला ना त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असाल जी 3 नंबर काजू आहे तर त्याचा जो गर आहे तो छोटा होता आणि ती पद्धत पण वेगळी होती. सो आज एकदम तुम्हाला युनिक अशी पद्धत दाखवते बघा.
सो तुम्ही एरंडेल तेलसुद्धा हाताला लावू शकता, एकदम रामबाण उपाय हा. चीक म्हणजे हाताला चीक वगैरे लागतो ना, त्याच्यावर मग सालं वगैरे येतात, तर तुम्ही याच्यावर एरंडेल तेल लावू शकता. मेडिकलमध्ये इझिली मिळतं हे. सो हे बघा, इथे आता आपले गर काढले जातात. आणि पटकन सालसुद्धा निघते, म्हणजे कट जो मारतात ना ते कट पण निघतो आहे. कारण हेच कारण आहे, ज्या बिया आहेत त्या चांगल्या तयार आहेत, एकदम जून आहेत. जर जून नसतं ना तर ते साल एकदम निघत नाही पटकन. हे बघा, पूर्ण कट मारून कसं हे झालं आहे. सो हे बघा, इथे बकेटसुद्धा आपण घेतलेले आहे. आणि बघा, सो कमीत कमी म्हणजे 1 किलो काजूगर काढण्यासाठी ना किमान आपल्याला 8 ते 9 किलो नुसत्या काजू लागतात, कारण की तो जो गर असतो ना तो फार छोटा असतो, त्यामुळे वजन तेवढं भरत नाही, त्याच्यामुळे 8 ते 9 किलो लागतातच काजू. आता ह्या वेंगुर्ला काजू आहेत तर त्याच्यापेक्षा बऱ्या आहेत, बघू शकता तुम्ही साईजला पण मोठ्या आहेत. सो ह्याचे जो जेवढी साईज असते ना त्याप्रमाणे ह्याचा गरसुद्धा असतो, तर 8 ते 9 किलो इझिली लागतात आपला काजू. हे बघा, आणि 1 किलोमध्ये भारी भारी 40, 44, 45 काजू बसतात एका टायमाला. सो बघू शकता, कारण की ही साईज मोठी असल्यामुळे वजनात पटकन बसते, त्याच्यामुळे हे कमी लागतात. हे बघा, आणि आपल्या काजूच्याच आहेत, तुम्ही आपली बाग पण बघितली असेल तर त्या ज्या बागेतल्या ज्या काजू आहेत तर त्याच्यावरच्या ज्या काजू आहेत सगळ्या. आणि आता आपले जे गर आहेत ते बऱ्यापैकी इकडे जे डोळा असतो ना तो डोळा काढायची प्रोसेस चालू आहे. हे बघा, सो आपल्या ह्याला बऱ्यापैकी ह्या सगळ्या काजू आपल्याला फोडायच्या आहेत. सो गेल्या वेळेस पण आपण अशाच काढलेल्या होता, थोड्या मशीनने सुद्धा काढलेला होता, पण आता ह्या पूर्ण हाती काढतो आहे. हे बघा, आणि चीक लागू नये यासाठी आपण ते हे पण वापरलेलं आहे. सो थोड्या वेळानं आपण नाही सगळे गर पण काढणार, तेव्हा मी तुम्हाला दाखवते की कसे गर काढले जातात. त्यांना पिचकावी लागते साल आणि त्याच्याने काढावी लागते. सो त्याआधी आपण सगळे जे बऱ्यापैकी अर्धे तरी कापून घेणार आहोत. कापून म्हणजे हा जो डोळा आहे तो काढून घेणार आहोत, नंतर पिचकणार आहोत आतले जे गर काढण्यासाठी. सो आधी आपण सगळे असे हत्यार वापरून कट करून साल कट करून घेणार आहोत. सो मी डायरेक्ट तुम्हाला नंतर दाखवते गर काढताना. सो गर काढताना तुम्हाला दाखवते कसं काय असतं ते. सो हे बघा, आता इथे आपण जशा काजूगर काढतो त्याप्रमाणे आपण मार्केटमध्ये सुद्धा बिया ह्या विकतो. तर हे बघा, अशा प्रकारे आपण 1-1 किलोचे असे पिशव्या भरतो. हे बघा, आणि अशा प्रकारे मार्केटमध्ये हे विकायला जातात. आणि आपण जे नॉर्मल आधी आम्ही वेगळ्या पिशव्यांमध्ये भरायचो, पण त्याच्यामध्ये काय होतं, आतमध्ये वाफ पकडते, म्हणजे शेदी होतात काजू आतमध्ये, त्याच्यामुळे काजू ह्या काळ्या पडतात. पण ह्या अशा पिशव्या वापरल्यात ना जेणेकरून त्या चांगल्या राहाव्या आणि हिरव्या मस्त राहाव्या यासाठी आपण याच्यामध्ये भरतो. सो आता ह्या 8 किलो आहेत. गेल्या काल आम्ही खूप काढल्या होत्या, काल 20 एक किलो वाढलेल्या होत्या, त्यातल्याच हे आपण गर काढायला ठेवलेल्या आहेत आणि अर्ध्या विकलेला, मार्केटमध्ये दिलेला. तर हे बघा, अशा प्रकारे आम्ही हे पॅकिंग करतो आणि मार्केटमध्ये विकायला देतो. सो बघू शकता तुम्ही. सो आता आपण गर काढणार आहोत.
सो फायनली स्टार्ट झालं ते बघा गर काढायला. हे बघा आपल्या काजूचे गर बघा किती मस्त आहे आणि खूप सारे मोठे आहे. बघा साईज बघा तुम्ही केवढी आहे. सो आता हे पिचकायला सुरू झालं आहे बघा अंगठ्यात धरून. सो चीक लागू नये ना म्हणून आपण आत पायात पिशवी घातली आहे आणि अशा पद्धतीने बघा काजूगर निघतात. सो जो मधला आपला जो डोळा काढला ना त्याच्याने तुम्ही बघू शकता की काजू आतमध्ये किती सैल होते, मग सैल राहिल्यामुळे ती पटकन बाहेर येते बघा. सो अशा पद्धतीने हे गर काढले जातात. तुम्ही बघू शकता साईज बघा गरची. सो ही 7 नंबर काजू आहे. सो 7 नंबर काजूचे गर बघा केवढे आहेत, हे बघा मस्त असे. सो आपण थोडे थोडे करून कट करून नंतर हे गर काढून घेणार आहोत, जेणेकरून मग एकसाथ म्हणजे एक काय म्हणतात एक हे होतं म्हणजे एकसाथ जमत नाही, थोडे थोडे करून आपण हे असे कट करून मग असे गर काढून घेणार आहोत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तुम्ही बघू शकता एक कोकणामध्ये अशी युनिक पद्धत आहे गर काढायची. आता तर टेक्नॉलॉजी खूप पुढे गेले, त्याच्यामुळे मशीन्स वगैरे आहेत, पण ही कोकणातली पद्धत बघा मस्तपैकी अशी. आणि नक्की लाईक करा आपल्या चॅनलला, नक्की शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. सो हे बघा मस्त असे गर निघाल्यात. सो अजून ह्या पण आपल्या काजू आहेत, ह्या पण आपल्याला फोडायच्यात, पण आधी जे कट केलेले आहेत ज्यांचे डोळे काढून झालेले आहेत, हे बघा हे डोळे सगळे साईडला आहेत, तर ते आपण आधी काढून घेणार आहोत आणि मग बाकीचे कापणार आहोत. हे बघा मस्तपैकी. आणि आत्ता तरी रेट म्हणजे ओला गर काजूचा जो रेट आहे तो 1200पर्यंत आहे. दरवर्षी 1200 वगैरे असतो, 1200-1300पर्यंत असतो, पण आता तरी हा 1200 आहे. सो बघू शकता तुम्ही वाढला आहे. सो 1400 झाला आहे. गेल्या वर्षी 1200 होता, आता थोडा वाढला आहे, बघू शकता. नंतर मग कमी कमी होत येतो, 1200 किंवा मग 1000पर्यंत पण येतो रेट, पण आता आपला आत्ता सध्या तरी 1400 आता वाढला आहे. गेल्या वर्षी 1200 होता. आणि तुम्ही बघू शकता गर बघा केवढा मोठा आहे आणि एकदम हाती फोडलेले आहेत. सो ही पद्धत फक्त कोकणामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता आपल्याला फर्स्ट ऑर्डर मिळाली आहे हीच ओला गरची अक्का काजूगर. सो परत एकदा सांगते, जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ खूप सारा शेअर करा, सो सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे, कारण की ही पद्धत आहे ती एक युनिक पद्धत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गर निघतो आहे. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. सो बाय बाय. आणि परत एकदा सांगते, जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला तर नक्की कमेंट करा. तर चला आता इथे थांबते, बाय बाय.